वहिनी काय करते? आपल्याला बाहेर जायचे तर तुला डोकं नाही, तुझं डोकं दुखते, मला तरी काय पचत नाही. काय उरकलं उरकलं का?
काय उरकलं बिरकलं नाही, जनतेने आपापला उरका. ठीक आहे, माझं डोकं
वा, किती वर्षानंतर इतकं छान आवाज ऐकला मी वहिनी तुझा. वहिनी बघ, आपल्याला बाहेर जायचे गावाला. काय अवतारात गोष्टी तू? हा वहिनी, हे वहिनी, वहिनी जाम जाऊन काय पटकन माझे कपडे भर बघ तिथं घड्या घालून. हा काही टेन्शन घेऊ नको, जर काम कर काम आळायचं सर सर्वांना जायचे, पण तुला आळस आला आणि मग तुला कोण करणार म्हणजे?
जायचंय कोणाला?
हा एक काम कर, तुझी पॅकिंग मी करतो, तुझं गेलं मला विकत कपडे घेऊन दे. अगं तुझे कपडे घेऊन दे. आज काय यायला सगळं करायला लागली? एक दादाची अंगठी मला कधी देते?
जायचंय ना गावाला जायचंय ना, आवरून
पण सर्व चाललंय आपण
मी माझं डोकं दुखतोय, मी असा विचार केला, मी एकच राहते, मी नाही गेलो.
आणि दादाला घेऊन जाऊ.
मी नाही गेला तर
पण काकाला तुझ्या मम्मीचा आठवण नाही. असं थोडी, तू तर दिवाळीला तर महिना महिनाभर तुझ्या मम्मीकडे राहते.
हो, वर्षभर तुमच्या घरात तेव्हा चालतं, वर्षभर फुकट तुमच्या घरात चालतं, मग दिवाळीच्या दिवस आईकडे गेलेलं चालत नाही.
हा मग आमच्या मम्मींना काय आठवण येत नाही. मग वर्षभर माझं दादा तुझी सेवा करतो ते चालतं का? मग तू काही एका दिवसासाठी ऐकत गेलं ते नाही चालते होय गं?
मग सेवा नाही करत आलो, प्रेम करतो तरी करतो प्रेम.
मग तेच ना. मग नाही आता मम्मीला दादाची आठवण आली, मम्मी रडत होती.
मग मी कुठं म्हणते नको रडू म्हणून, रडून तुझ्या मम्मीला चांगलं असतं रडलेलं डोळे साफ होतात.
हा का?
रोज रडत राहतो डोळे साफ. मी कशी रडत असतो रोज, तुझी मम्मी कशी रोज मला फोन करून टोमणे देत असते, तू कसं मला सपोर्ट असतो, मी असं वगैरे रोज मला रडवत असतो ना. म्हणून काय झालं थोडंसं तुझी मम्मी रडते तर
अगं कसं आहे, तुझे डोळे आपल्याला एक स्वच्छ साफ करून द्यायचे ना, म्हणून आमची प्रोसेस चालू आहे. कळलं तुला? काय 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 आता असं काय केलं
असं करत
काय
जरा म्हणजे असं
तिच्या दिरासोबत फोटो बघते, तुला काय वाटतं का? बरं मला काय तुझ्यासोबत बोलायची इच्छा नाही. आता एक दिवसामध्ये परत जावं लागेल.
किती चांगलं आहे, नाही तर माझ्यासोबत बोलण्याची इच्छा होत नाही. इथं लोक मरतात माझ्यासोबत बोलायला. किती किती मला ना मला कधी माझ्या व्लॉग्सवर चेक कर, लोक असे स्वतःहून मला मेसेज करतात स्वतःहून आणि एकटेच बडबड करत असतात, एकटेच बडबड करत असतात. म्हणजे त्यांचा जीव कासावीस होतो माझ्यासोबत बोलायला आणि मी त्यांच्यासोबत बोलत आणि मी तुझ्यासोबत बोलतो तर तुला असं वाटतं की माझ्याशी बोलून म्हणजे बघ विचार कर,
आता मला काय माहिती कासव कुठे.
कासव नाही रे, कासावीस बोलले, कासावीस.
हा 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 नाही, ते माझ्या मम्मीचे गुणधर्म माझे झालेत ना, माझ्या मम्मीचे गुणधर्म माझे ते
तसंही कासाला उडायचे. हम्म? हा बरोबर. तुझ्या तो दादा तर ना सांगते, तू इथं नाही तर तुझा दादा आहे, म्हणून तुझा दादा इथं नाही.
आणि मी काय करतो पण आता
अरे तसं नाही रे, तसं चांगलं आहे बरं का, फक्त थोडंसं सगळं मला बंद केलं ना तर मग मी विचार करेल तुला माझ्याबरोबर.
तसं वहिनी नाही.
पण कसं माहिती का, तू तुझ्या मम्मीचंच ऐकतो, तुला तुझ्या बहिणीचं कधी ऐकायचं नसतंच. तुम्हाला आहे ना तुझ्या मम्मीला माहिती आहे का, अजून तर माझा प्रॉब्लेम
हा खरं अशी होई माझी बहीण.
आहे. मग तुझी मम्मी तुझी मम्मीला मी अशी डोळ्यात सोडते, तुला भडकवते आणि हा माहिती ना, तुमच्यासाठी कधी फोनवर तोच बोलत असतो.
बरोबर आहे, बरोबर.
माझ्यापासून त्याला लपलंय का? ते मम्मीचं नको ऐकू, थोडंसं माझं ऐक. असं शहरात राहायला थोडंसं शहरासारखं होईल, असं
नाही ती चाडा नाही, पण मी फक्त इन्फॉर्मेशन देत जाते, टवळी काय करते.
मुलगी का माझ्या मम्मी पप्पांनी माझ्या मुलीकडे छान सोनं
तेच ना. सोनाली वहिनी
तरी पण तुझी मम्मी फक्त टवळी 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 आणि सगळं तुझी मम्मी चवळी आहे, मला टवळी टवळी
तुझं नाव तर किती तरी हो देखा सोना तुझी मी शकतो. हा सोनाली नावाचं सोनं सोनं होते सोनं.
येते का नाही त्याच्यावर नाही
ते तुझे गाल पण गोल्डन बोलते ते. हा
आहेच तुझ्याशी
वहिनी खरं ती गोल्डनच आहे, गोल्डनच घातलंय.
सोन्यासारखी आणि आई दोन आणि गोल्डन ड्रेस घातलाय. खरंच नाही, खरं.
सोनं फक्त पारखणं राखायचं.
हम्म.
तुम्हाला काय सांगणार आहे? म्हणजे कोळशाला काय कळणार आहे सोनं काय असतं ते.
काय काय म्हणते वहिनी?
अरे म्हटलं ते कोळशाच्या कोळशासारख्या काळ्या मनाच्या लोकांना काय कळणार सोनालीचं मन काय आहे, सोनाली काय आहे, सोनाली खरं सोनं आहे, खरं सोनं. आणि ते पारखायला आहे ना असं सोन्यासारख्या मनाची सोनेरी लोक पाहिजे. अशी तुमच्यासारखी काळवंडलेल्या मनाची काळवंडलेली लोक माझ्या अवतीभोवती म्हणून तर माझ्या वाटेला खायला लागलो. काय सांगू मी?
आईला ते त्यांनी बोलत त्यांनी माझीच इन्सल्ट करते. बरं काय नाही वहिनी, कसं आहे वहिनी, तुला एक सांगू का? आता बघ काय ते तुला हा, नाही थांब विचारतो.
सांग एक सांग, दोन सांग, तीन सांग, चार सांग.
हिला गावाला नेतो आणि मम्मीला नाव सांगून ती वाट लावतो. बरं वहिनी काय नाही, आपण मम्मीची वाट लावू, तू फक्त गावाला ये, माझ्याकडे लय मस्त प्लॅन आहे. माझी मम्मी आहे, माझी मम्मी कधी तुझं नावच नाही लागणार अशी तुझी वाट लावू. हा तू आहे ना तू तू आहे ना तू कधी तू असं मला आहे ना इतकं लाड करशील ना, तू म्हणशील कुठं ठेव कुठं नको मी मग हा.
तसं तर मी आता पण करतो, तुला कुठं कुठं नको करतो. मला असं झालं ह्या घरातलं कुठलं कोपऱ्यातून तुला असं उचलावं आणि तिकडं गावाला नेऊन ठेवा, कुठं ठेवून कुठं नको असं आत्ता पण मला झालंय.
बरं. तू अजून माझा अपमानच कर दोन
आणि बघ मी नाही रे, मी खरं खरं सांगते, मी घासातला घास तुझ्यासाठी ठेवते.
मग ठीक.
प्रत्येक गोष्ट घरात तुझ्यासाठी तुझ्या आवडीचीच बनते. सकाळी उठलं की तुझा दादा सांगतो दक्षला जे आवडते ते बनवलं रे का, दक्षाची फोन चार पाच असं आज संध्याकाळी जेवायला काय बनवते, दक्षला काय खायचं तेच बनवलं रे का, त्याला नाराज नको करू रे का. सगळं तर दक्षच्या मनाने घरात व्हायला लागलं. माझं विचार एकुलता एक नवरा आहे, तो पण विचार नंतर राहिले.
खरं ते माझी मम्मी तुला माझा विचार करते, पाहिजे त्या खायला देते, नाही तर माझी मम्मी मला आहे ना तुला सांगतो काय ती जेवण द्यायची माझ्या म्हणण्यानुसार कधी मला खायलाच नाही भेटलं तिथे. ते तुम्हाला दहा टाइम जेवायला देते, इतकी तू चांगली. वहिनी खरंच तुला चांगली आहे माझ्यासाठी. वहिनी तू काही टेन्शन घेऊ नको, तुला मी फुल सपोर्ट करतो, फक्त गावाला चल.
काय बोलली? बरं ऐक ना, मला तुला इम्पॉर्टंट काहीतरी सांगायचं होतं तुला.
तुझ्याकडून
बघ मी गोळी पण आणली, काही टेन्शन घेऊ नको. बघ आपण आहे ना मस्त माझ्या मम्मीच्या बरोबर प्लॅन करू. हा कळलं का? काही येडी
अरे मी असं वाचलं कुठेतरी की आपण त्याच्यासाठी खड्डा खणतो ना तर आपणच पडतो. आणि मला काय ना चित्र दिसतंय डोळ्यासमोर.
असं काही नसतं. तुला सांगू का, मी आणि मम्मी वहिनी बोलू का मी तुला? तुझ्यासाठी ना मी आणि मम्मी लय खड्डे खणलो, पण आम्ही कधीच खड्ड्यात नाही पडलो. बघ हे तुला मी
तेच तर ना, मी तेच सांगते, तुम्ही माझ्याशी फक्त खड्डेच सांगताय, खड्डेच सांगताय.
तेच तेच बरं आम्ही कधी खड्ड्यात नाही पडत
पण कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, हे माहिती नाही, चांगल्या लोकांच्या पाठीमागे आणि परमेश्वराचा आशीर्वाद असतो. म्हणजे कपटी लोकांना काय कळणार आहे?
वहिनी. लय तुला मी सपोर्ट करतो, पण तू मलाच फक्त टाइम बोलायला लागली.
अरे नाही रे, तुला नाही माहिती. म्हणजे असं कधी कधी तुमचे मन कपटी होतं. तू नाही रे कपटी, तू नाही, पण तुझ्या मनाचं तुझ्या मनाचं होतं ना कपटी. आता किती तुमच्या सासूबाईंनी कसं विचार केला पाहिजे, आपली एकुलती एक सून आहे, लाडाची सून आहे, तिला कसं जपलं पाहिजे. म्हणजे एकुलती एक म्हणजे तुझं अजून लग्न व्हायचं नाही, माझ्या घरात मीच एकटी आहे ना. मग सासूबाईंनी हा विचार केला पाहिजे की आपली एकुलती एक सून आहे, मी वाईट आहे का? नाही ना, सोन्यासारखं ठेवलं पाहिजे, चांदीसारखं लाड केला पाहिजे, तांब्यासारखं सजवलं पाहिजे.
सोन्यासारखं ठेवायला पाहिजे.
तांबं नको तांबा लई घासावं लागतं.
आधीच तुला काही कमी असते
बोलतो तुम्ही
नाही, तुझे सपोर्ट नाही बोलते. तुला किती वाईट दिलं, होळीच्या दिवशी पण दिला.
खरं सांगू का, तुमच्या नशीब रे, मी तुमच्या घरात सून म्हणून आले, असं शोपीस सारखं मला तुम्ही सजवून ठेवलं पाहिजे. नाही केलं तुम्हाला माझी कद्दर नाही, कद्दर. फक्त मला एकदा फेमस होऊन दे.
वहिनी
मी फेमस झाले ना मग तुम्हाला माझी किंमत कळ. कळलं का?
वहिनी तू फेमस सुद्धाच होशील. मला तुझी फुल किंमत आली. तू फुल बिंदास हात टाकत काही टेन्शन नाही घ्यायचं. गावाला आहे माझ्यासोबत, आपण माझ्या मम्मीला झाडू मारायला. हा आणि रील मध्ये येतो मी.
असं का अजून तर कसं काय बोलतो?
तुला सांगू का, माझ्या डोक्यात ते जाम प्लॅन आलाय. तू मी व्हिडिओ शूट करणार तुझ्या रीलचा आणि तू ऑर्डर घालणार मग हे झाडू मार.
माझे तर आधीच दुखत होतं, आता बंद पडलं. आता काय करू?
काय नाही
असं बोलतो म्हणजे कसं काय बोलतो?
आणि हिंमत आहे ना वहिनी. बघ एवढं सगळं प्लॅन मी असं पण तू ब्लॅकमेल करू शकते नाही, तसं मी तुला ब्लॅकमेल करतो. तुला म्हणायचं बघ तो व्हिडिओ मी व्हायरल करेल, मला कधी व्हायरल नाही. असं करू शकते.
मला असं नाही जमणार.
ही आपली साधी भोळी आहे. माझ्या चेहऱ्यावर दिसतो ती गरीब आहे, किती साधी भोळी आहे. पण दृष्ट काढावी अशी, सकाळ संध्याकाळ माझी दृष्ट काढावी अशी तिच्या मम्मीला कळतं.
तेच माझ्या मम्मीला तुझी कदर नाही. माझ्या मम्मीला येडी झाली. मी माझ्या मम्मीला गावाला गेलो दृष्ट काढा लावून, ते पण दोन किलो मिरची मी लाल लावली. हा असा धूर निघेल ना मिरच्याचं वहिनी, तुला चष्मा लावा लागेल, नाहीतर आग घेऊन डोळ्याची. हे बघ, हे तर तुला भाजलंय वहिनी, चपाती करते मी भाजलं खूप तुला, मला खूप वाईट वाटलं वहिनी.
मला दृष्टच झाली आहे. काय सांगायचं
बरं वहिनी काही नाही, गावाला गेल्यावर तुम्ही निवांत आराम करू द्या, बसून घेऊ नको वहिनी. बघ तिथं तुम्हाला एवढं राहायचं, तिथं गावाला गेलं तर माझी रूम देतो तुला, अशी आलिशान रूम आहे माझी. हा नाद नाही लावायचं.
देवा, देवा, कुठला काही इतकं प्रेम आपण झालं ना नाही तुम्ही मला फसवते.
फक्त गावाला ये वहिनी, फक्त गावाला.
देवा, मला तर गाडी गोष्ट मला तर गाडी
काय बोलली वहिनी?
हा नाही नाही जातो.
अगं वहिनी मी तुला हेल्प करू लागते ना, मी तर तुला प्लॅन पण सांगतो माझी काय. अगं वहिनी तुला एक गुड न्यूज द्यायचीच राहिली, बोलू का? मग मला पण जायचं, माझे पण तेवढे गडी घालून ठेव. आज मी तुला सपोर्ट नाही, प्लीज करशील ना? मी आता ऐकलं. कसं आहे बघ, ते तू गेले गेले मी मम्मीला सांगेन तुला मस्त दोन चार हजाराची साडी घेऊन जा, तू काय कपडे घेऊन नको. तू जाऊ का? बघा काम करतो मी.
शंभर टक्के खात्री मला माझा काहीतरी प्लॅन आहे आणि माझ्या मम्मीचा पण काहीतरी प्लॅन आहे. दोघं आहे ना, सासू आणि दोघं मिळून आहे ना मला फसवण्याचा ह्यांचा काहीतरी प्लॅन आहे. आणि आता ह्या प्लॅन फसवून मलाच माझी सुटका करायची त्यातून तर करते. आणि आईच्या मुलींना ना आई आई जायच्या मुलींना ना चक्कर येणं करते, चक्कर येऊन पडले ना तुमच्याकडे जायचंच तर लोक माझ्यावरती पाठवत बसले. कदर नाही खरंच कोणाला कदरच नाही.